नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, माझं नाव अक्षय होले, मी को फाउंडर शाया एंटरप्राइजेस.
नमस्कार, मी आहे दिव्या लोहकरे होले, को फाउंडर शाया एंटरप्राइजेस. आम्ही आमचे स्वतःचे जे काही ऑक्युपेशन्स होते ते आम्ही करतच होतो. अक्षय हे बिझनेस करत होते आणि मी जॉब करत होते. पण आम्हाला शेतीमध्ये खूप जास्ती इंटरेस्ट असल्यामुळे आमची ओढ नेहमी तिकडे होती. पण स्वतःचं जॉब आणि बिझनेस सोबत चालू देत असताना सुद्धा ते सगळं करणं फार अशक्य होतं. त्यामुळे आम्हाला शेती तर करायची होतीच, पण आम्हाला टेक्नॉलॉजिकल फार्मिंग करायची होती. अशी शेती ज्याच्यामध्ये आम्ही आमचं रेग्युलर ऑक्युपेशन पण करू शकू आणि सोबत सोबत शेती पण करू शकू. तर त्यासाठी आम्ही केसरची शेती ही निवडण्याच्या आधी आम्ही शेतीमध्ये काय उगवायचं याचा आम्ही फार विचार केला. तो विचार करत असताना आम्ही 2 ते 3 गोष्टींवर जास्ती भर दिला. पहिली गोष्ट म्हणजे की आम्हाला असं पीक घ्यायचं होतं जे नॉन पेरिशेबल असेल, म्हणजे जे खराब होणार नाही. आम्ही जर त्याला वेळोवेळी विकू शकलो नाही तरीही आमचं नुकसान होणार नाही याची आम्ही काळजी घेतली. दुसरं म्हणजे की आम्हाला एक असं पीक उगवायचं होतं की ज्याची मार्केट व्हॅल्यू खूप जास्ती आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल की केसर हा एक मसाला आहे आणि तो पूर्ण जगभरात सर्वात जास्ती महागडा मसाला आहे. तर आमची दुसरी गोष्ट म्हणजे तीच होती की आम्हाला सर्वात जास्ती मार्केट व्हॅल्यू असणारी वस्तू आम्हाला उगवायची होती. आणि तिसरी गोष्ट म्हणजे असं पीक घ्यायचं ज्याचं डिमांड आणि सप्लाय पोझिशन बरोबर नाही आहे. तर ज्यावेळेस आम्ही 2018 साली शेती करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस केसरची जी कन्झम्पशन डिमांड आहे ती जवळपास 100 टन होती आणि त्याचसोबत केसरचा जो सप्लाय होता म्हणजे भारतात एका वर्षात जे केसरचं उत्पादन होतं ते फक्त 15 ते 20 टन होतं. त्यामुळे हे आम्हाला नक्की कळून गेलं की याचं डिमांड आणि सप्लाय पोझिशन बरोबर नाही आहे. त्यामुळे जर आम्ही उगवलं आणि आम्ही त्याला विकण्याचा प्रयत्न केला तर आम्हाला जास्ती त्रास होणार नाही. त्याचबरोबर आमची चौथी कंडिशन होती की आम्हाला असं पीक घ्यायचं आहे जे खूप कमी कालावधीमध्ये ग्रो होऊन जाईल आणि ज्याच्यासाठी आम्हाला शेतात जायची गरज पडणार नाही. या सगळ्या कंडिशन्सला फुलफिल झाल्यानंतरच आम्ही केसर शेती करण्याचा निर्णय घेतला. पण तो निर्णय आमचा काही सोपा नव्हता. आम्हाला हे माहिती होतं की नागपूर किंवा विदर्भात किंवा महाराष्ट्रात सर्वात जास्ती जे काही आहे तापमान ते जातं 45-46 डिग्री सेल्सिअस. नागपुरात कधी कधी 47-48 पण जातं.
अशा परिस्थितीत केसरची शेती करणं फार कठीण होतं. त्यामुळे आम्ही याच्यात सर्वात आधी निर्णय घेतला आणि आम्ही गेलो थेट काश्मीरला. काश्मीरला तिथे राहून आम्ही जी ट्रेडिशनल फार्मिंग असते, म्हणजे नॉर्मल शेती करणारा जो ज्या प्रकारे केसरचं उत्पादन घेते ते आम्ही आधी शिकलं. ते शिकून आल्यावर आम्ही जेव्हा परत आलो त्यावेळेस आम्हाला कळलं की केसर उगवणं इतकं काही सोपी नाही. त्यामुळे आम्ही टेक्नॉलॉजीची रिसर्च करणं सुरू केलं. तर आम्ही जी टेक्नॉलॉजी निवडली तिचं नाव आहे एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी. एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी म्हणजे अशी टेक्नॉलॉजी ज्याच्यामध्ये माती किंवा पाण्याचा वापर केला जात नाही. त्या टेक्नॉलॉजीच्या मदतीने आम्ही केसरची शेती करण्याचा निर्णय घेतला. तर एरोपोनिक्स टेक्नॉलॉजी आणि केसर शेतीचं प्रशिक्षण जे आम्ही काश्मीरवरनं घेतलं, जे आम्ही स्वतः शिकून घेतलं, ते दोघांना कोलॅबरेट करून आम्ही आमचा एक्सपेरिमेंट केला. तो एक्सपेरिमेंट फक्त 100 बियांपासून सुरू झाला. तर केसरच्या आम्ही 100 बिया घेऊन आलोत, त्यांना तसं एक बंद खोलीचं एन्व्हायरमेंट दिलं, एरोपोनिक्स टेक्नॉलॉजीचा वापर केला आणि आम्ही केसरचं उत्पादन घेतलं. तर पहिल्याच वर्षी जेव्हा आम्ही 100 बियातनं उत्पादन घेतलं तर आमच्या 100पैकी 85 बियांमध्ये फुलं आले होते आणि आमचा एक्सपेरिमेंट सक्सेसफुल झाला. असं करत करतच आम्ही आमच्या केसर शेतीचं वाढवणं सुरू केलं. पहिल्या वर्षी आम्ही 80 स्क्वेअर फीटमध्ये केसरचं उत्पादन घेतलं. त्यानंतर आम्ही 150 स्क्वेअर फीटमध्ये त्याचं उत्पादन घेतलं. असं करत करत आम्ही वाढत गेलो. 2023 साली आम्ही जेव्हा आम्हाला खूप लोकांकडनं इन्क्वायरी येणं सुरू झाल्यात त्यावेळेस आम्ही निर्णय घेतला की आम्ही लोकांना सुद्धा याचं प्रशिक्षण देऊ. कारण आज जसं तुम्ही बघू शकता की केसरचं जे डिमांड आहे ते नियर अबाउट 150 टन आहे, जेव्हा की त्याचं उत्पादन फक्त 5 ते 7 टन होत आहे. तर फक्त आम्ही उगवून हे काम चालणार नव्हतं आणि आपण केसर जे आहे ते पूर्ण भारतात आयात करून त्याचं म्हणजे आपण कन्झम्पशन करत होतो. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की आम्ही आमच्यासारखेच आणखी लोकं जमवू. लोकांनी आमच्याकडे इन्क्वायरी केल्यात म्हणून आम्ही त्यांना प्रशिक्षण देण्याचा निर्णय घेतला. आम्ही लोकांना शिकवत गेलो, पण त्यात सर्वात मोठी अडचण ही होती की जेव्हा ते आमच्याकडनं शिक्षण घेत होते तेव्हा त्यांना ते स्वतःहून ते प्रॅक्टिकली ते गोष्टी करणं आणि केसरचं शेती करणं हे फार कठीण जात होतं. त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की आम्ही नाही फक्त प्रशिक्षण नाहीच तर आम्ही त्यांना ट्रेनिंगसुद्धा देऊ, आम्ही त्यांना सपोर्ट देऊ आणि आम्ही त्यांचा प्रोजेक्ट उभारून देऊ. अशा प्रकारे 2024 साली आम्ही 29 टर्नकी प्रोजेक्ट्स म्हणजे 29 केसर शेतीचे प्रोजेक्ट पूर्ण महाराष्ट्रभरात आम्ही लावलेत आणि त्यातनं आम्ही 42 किलोचं उत्पादन घेतलं. आमच्या स्वतःच्या 480 स्क्वेअर फीटमधनं आम्ही 4.5 किलोचं उत्पादन घेतलं.
आणि त्यानंतर यावर्षी आम्ही 164 प्रोजेक्ट पूर्ण भारत देशात लावलेत आणि त्याच्यात जे आम्ही उत्पादन घेणार आहोत त्याचा आम्ही अंदाजाही आता लावू शकत नाही, कारण सगळे लोक जेव्हा घेतील तेव्हाच आम्ही त्याचा विक्री करू शकू आणि तेव्हाच आपल्याला आयात करायची गरज पडणार नाही.
जसं की आपल्याला माहिती असेल, केसर हा पदार्थ काश्मीरमध्ये थंड प्रदेशात घेतला जातो, त्याचं उत्पन्न थंड प्रदेशात घेतलं जातं. त्यामुळे महाराष्ट्रात आणि खास करून नागपूरमध्ये याचं उत्पादन घेणे ही खूप चॅलेंजिंग आणि खूप कठीण गोष्ट होती. तर जसं मॅडमनी सांगितलं, आम्ही त्याबद्दलचं पूर्ण रिसर्च करून त्याला आम्ही उत्पन्न घेण्याचं ठरवल्यानंतर आम्हाला एरोपोनिक्स पद्धतीची आम्ही पूर्ण माहिती घेतली आणि त्याला लागणारे जे काही इक्विपमेंट्स आहे, जे इक्विपमेंट्स किंवा जे मशिनरीज ज्या असतात त्या आम्ही त्याचा रिसर्च सुरू केला. तो इक्विपमेंट्सचा जो वापर आहे तो ॲक्च्युली याच्यासाठी केला जातो, कारण जे काश्मीरच्या वातावरणामध्ये जे घटक आहेत किंवा ज्या गोष्टी आहेत, जसं की तिथलं टेम्परेचर, नागपूरमध्ये जसं 45-48 डिग्री तापमान असतं, तसंच काश्मीरला 1 डिग्रीपर्यंत किंवा मायनसमध्ये सुद्धा टेम्परेचर असतं. त्याच्यासाठी लागणारे त्याला जे टेम्परेचर द्यायचं आहे किंवा जे काही एन्व्हायरमेंटल फॅक्टर्स त्याला मेंटेन करायचे आहे, जे घटक आहे वातावरणातले, ते मेंटेन करायसाठी जे काही इक्विपमेंट्स लागतात, आम्ही आधी त्याचा सर्वे सुरू केला. त्यानंतर आम्ही एक बंद खोली, बंद रूम, म्हणजे जिथे कुठलाही बाहेरच्या वातावरणाचा प्रभाव पडणार नाही आणि तिथे आपण पाहिजे ते वातावरण मेंटेन करू शकू आणि आपल्याला केसरच्या बियांना जे काही वातावरण द्यायचं आहे ते देऊ शकू, अशी एक रूम तयार केली आणि त्यामध्ये आम्ही ते सर्व इक्विपमेंट्स इन्स्टॉल करून त्यांना ते वातावरण प्रोव्हाइड केलं, त्यांना ते वातावरण दिलं आणि त्यापासून आम्ही ते उत्पादन घेतलं.
जसं मी सांगितलं की जेव्हा आम्ही केसर शेती करण्याचा निर्णय घेतला त्यावेळेस आम्ही बघितलं की याची जी कल्टिवेशन सायकल आहे, म्हणजे याचं उत्पादन घेण्याचा जो कालावधी आहे तो फारच कमी असतो. तर हा एक पूर्ण 12 महिन्याचा प्रोसेस आहे जो सुरू होतो सप्टेंबरमध्ये. सप्टेंबरमध्ये आम्ही ये केसर शेती करण्यासाठी जे बियाणं मिळतं ते बियाणं जमिनीतनं, मातीतनं त्याला आम्ही काढतो. त्यानंतर त्याला स्वच्छ करून आम्ही एरोपोनिक्स टेक्नॉलॉजीच्या एका एन्व्हायरमेंटमध्ये त्याला प्लांट करतो. तर ही पहिली प्रोसेस असते ज्याला म्हणतात प्लांटेशन. ते प्लांटेशन झाल्यानंतर आम्ही याचा दरवाजा 2 महिने उघडत नाहीत. तो दरवाजा जेव्हा बंद असतो त्याच्यामध्ये जी स्टेज होते त्याला म्हणतात स्प्राउटिंग, म्हणजे त्याच्यातनं कंद निघतात. कंद निघाले की त्यातनं निघतात फुलं. म्हणजे खरं पाहतो म्हटलं तर सप्टेंबरपासनं डिसेंबरपर्यंत याची प्रोडक्शन प्रोसेस कंप्लीट होऊन जाते. फुलं निघाले की त्याच्यातनं निघतात केसर. जो स्टिग्मा पार्ट असतो, 3 धागे असतात लाल रंगाचे, त्यालाच म्हणतात केसर. आणि हेच असतं, यालाच म्हणतात रेड गोल्ड. रेड गोल्ड याला याच्यासाठी म्हटलं जातात की खरं जे केसर असतं ओरिजिनल, त्याची जी प्राइस व्हॅल्यू असते ती 6 लाखपासनं 14 लाखापर्यंत असते, 14 लाख रुपये किलो.
तर जसेच ते फुलं निघाले त्यातनं आम्ही केसर वेगळं करतो. केसर वेगळं झालं की आम्ही त्याला ड्राय करतो. ड्राय केल्यानंतर ते योग्य बनतं की आम्ही त्याला बाटलीत भरून मार्केटमध्ये विकू शकतो. एकदा ती प्रोसेस कंप्लीट झाली की आम्ही हे जे बियाणे आहेत त्यांना शिफ्ट करतो मातीमध्ये. मातीमध्ये शिफ्ट करण्याचं कारण म्हणजे की त्याच्यात एका बीपासनं पुन्हा बिया तयार करण्यासाठी आम्ही त्याला मल्टिप्लिकेशन स्टेजमध्ये ठेवतो. कारण आम्ही केसर शेती करताना बियाणं कधीच पुन्हा विकत घेत नाही. पहिल्या वेळेस जेव्हा केसर शेती सुरू केली जाते त्यावेळेस जे बियाणं विकत घेतं त्यातनंच पुन्हा पुन्हा उत्पादन घेतलं जातं. तर ही मल्टिप्लिकेशन स्टेज खूप जास्ती आवश्यक असते, कारण या स्टेजमध्ये एका बियाणापासनं भरपूर सारे बियाणं तयार होतात. मल्टिप्लिकेशन स्टेज ही जानेवारीमध्ये सुरू होते आणि त्यावेळेस ते बियाणं मातीमध्ये असतं. त्यानंतर जी स्टेज राहते त्याला म्हणतात डॉर्मन्सी, म्हणजे स्लीपिंग पिरियड. त्यावेळेस या बिया आराम करतात की ते पुढच्या वर्षी स्वतःला तयार करून उत्पादन घेण्यासाठी तयार होतील. आणि असंच हा पूर्ण 12 महिन्याचा कल्टिवेशन पिरियड असतो. जसं मी सांगितलं की केसर हे त्याच्या फुलातनं निघतं. प्रत्येक फुलाला लागतात 3 काड्या आणि त्या 3 काड्याच म्हणजे केसर. आम्हाला 1 ग्राम केसर तयार करायसाठी 125 फुलं लागतात, म्हणजे 450 काड्या जेव्हा जमा होतात तेव्हा बनतं 1 ग्राम केसर. हे केसर रेड गोल्ड म्हटलं जातं कारण ते खूप महाग आहे. आम्ही शाया केसर 630 रुपये पर ग्रामला विकतो आणि 6 लाखापासनं एक्सपोर्टची प्राइस जाते 14 लाख रुपये पर किलोपर्यंत. आमचं केसर 630 रुपये ग्राम का आहे हे तुम्हाला प्रश्न असेल, तर त्याच्या मागचं कारण हे आहे की आम्ही या जे बियाणं आणतो केसर शेतीसाठी ते आम्ही निवडून आणतो. ते ग्रेड 1 क्वालिटीचं असतं आणि ते 29 क्वालिटी चेक्समधनं जातं. त्यानंतर जेव्हा आम्ही उत्पन्न घेतो तर कुठल्याही प्रोसेसमध्ये प्रोडक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डॉर्मन्सी पिरियडमध्ये आम्ही कुठलंही फर्टिलायझर वापरत नाही, आम्ही कुठलं इन्सेक्टिसाइड, पेस्टिसाइड वापरत नाही. म्हणजे आम्ही ऑर्गॅनिकली ग्रो करतो, त्यामुळे आमचं केसर इतकं महाग आहे. दुसरी गोष्ट की केसर हे महाग का बरं? तर केसर महाग असण्याच्या मागे सर्वात मोठं कारण हे आहे की त्याचे न्यूट्रिशनल बेनिफिट्स. तर केसरमध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टीज आहे, केसर हे अँटीथेरपेटिक आहे, केसर ह्याच्यात अँटी कॅन्सरल प्रॉपर्टीज आहे, depression, mood swings, PCOS, PCOD, त्यात मेन्स्ट्रुअल क्रॅम्प्स, त्याचसोबत रेस्पिरेटरी इश्यूज आणि या सगळ्या गोष्टींमध्ये केसर मदत करतं. तर खूप लोकांना असं कन्फ्युजन असतं की केसर हे रोज नाही खाल्लं गेलं पाहिजे, पण हे एक मिथ आहे. केसर तुम्ही रोज खाऊ शकता दुधात किंवा पाण्यात. केसरमुळे तुमचं आरोग्य छान होईल, म्हणून केसर हे जर तुम्ही रोजही खाल्लं तरी त्याच्यात काही वाईट किंवा दुष्परिणाम होणार नाही. तर आता सगळ्यांना प्रश्न असेल की त्यांना जर केसर शेती सुरू करायची असेल तर काय? तर तुमच्या घरी जर तुमच्या टेरेसवर, बाल्कनीमध्ये, तुमच्या बेसमेंटमध्ये, पार्किंग एरियामध्ये, गार्डन एरियामध्ये किंवा कुठल्याही घरातल्या खोलीमध्ये जर तुमच्याकडे जागा आहे तर कमीत कमी 150 स्क्वेअर फीट जागेपासून तुम्ही तुमची केसरची शेती सुरू करू शकता.
तर त्यासाठी जे वातावरण लागेल ते आम्ही तुम्हाला तयार करून देऊ आणि तुम्ही तुमची केसर शेती करू शकता. जसं आजपर्यंत आम्ही 1000हून अधिक शेतकऱ्यांना ट्रेन केलं आणि 100हून अधिक आम्ही प्रोजेक्ट्स लावले, तसेच आम्ही तुमचं पण प्रोजेक्ट लावून देऊ शकतो. तुम्ही तुमची केसर शेती करू शकता आणि ते पण घर बसल्या. तर तुम्हाला जर केसरची शेती करायची असेल तर तुम्हाला फक्त लागेल एक खोलीची जागा आणि कमीत कमी इन्व्हेस्टमेंट. तुम्ही 12 ते 14 लाख इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही वार्षिक 5 ते 6 लाख रुपये उत्पन्न घेऊ शकता. तर यात एक फायदा आहे की तुम्ही जी काही इन्व्हेस्टमेंट कराल ती फक्त वन टाईम असते. म्हणजे तुम्ही बियाणं घ्याल तर त्याच्यातनं पुन्हा सीड्स मल्टिप्लाय होतील. तुम्ही जर तुमचे इक्विपमेंट्स घ्याल त्याचं पण 10 ते 12 वर्ष त्याची लाईफ सायकल असते. त्यामुळे तुम्ही जे काही इन्व्हेस्टमेंट कराल ती फक्त वन टाईम असते आणि तुमचे एकदा इन्व्हेस्टमेंट परत निघाली की त्यानंतर जे काही होईल ते फक्त प्रॉफिट राहील. सर्वात मोठा प्रश्न हा पण असतो की हे प्रोजेक्ट चालवायसाठी मेंटेनन्स कॉस्ट किती असतो. तर मेंटेनन्स कॉस्ट म्हणजे तुमचे जे काही इक्विपमेंट्स आणि मशीन चालवण्यासाठी तुम्हाला जो इलेक्ट्रिसिटीचा खर्च लागेल तोच फक्त तुमचा खर्च. त्या व्यतिरिक्त अजून कुठलाही लेबर कॉस्ट, फर्टिलायझरचा कॉस्ट तुम्हाला लागत नाही. इलेक्ट्रिसिटी एक्सपेन्ससुद्धा तुम्ही झिरो करू शकता जर तुम्ही सोलार वापराल तर. आमचे जास्तीत जास्त प्रोजेक्ट्स सोलारवर आहे, म्हणजे की सौर ऊर्जेवर. तुम्ही जर सोलारचा वापर करत असाल तर तुम्हाला एकही रुपयाचा इलेक्ट्रिसिटी एक्सपेन्स येणार नाहीत आणि तुमचा मेंटेनन्स कॉस्ट होईल झिरो. तर अशा प्रकारे तुम्ही कमीत कमी गुंतवणूकमध्ये तुम्ही जास्तीत जास्त त्याचा प्रॉफिटचा आनंद घेऊ शकता. तर तुम्हाला जर केसर शेती करायची असेल तर प्रशिक्षण आम्ही देऊ. आम्ही ऑनलाईन नाही तर ऑफलाईन मोडमध्ये सुद्धा प्रशिक्षण देतो. त्यात महाराष्ट्रातूनच नाही तर थेट पूर्ण भारत देशातून आमच्याकडे लोक येतात आणि प्रशिक्षण घेऊन जातात. पूर्ण देशभरात लोक येतात आणि आमच्याकडनं ऑनलाईन आणि ऑफलाईन मोडमध्ये ट्रेनिंग घेऊन जातात. ट्रेनिंग नव्हेच तर आम्ही त्यांना त्यांचा प्रोजेक्ट सुरू करण्यात पूर्णपणे मदत करतो. त्यांना इक्विपमेंट्स प्रोव्हाइड करतो, त्यांना बियाणं प्रोव्हाइड करतो, त्यांना प्रत्येक स्टेपवर मदत करतो, त्यांना एन्व्हायरमेंटल फॅक्टर्सचा डेटा देतो आणि इतकंच नाही तर आम्ही त्यांना विकण्यात सुद्धा मदत करतो. ते जर त्यांचं मार्केटिंग किंवा सेलिंग करू शकत नाही तर आम्ही आमच्या ब्रँडच्या अंडर त्यांचा प्रोडक्ट विकून देतो. आम्ही प्रत्येक ऑनलाईन पोर्टल थ्रू त्यांचा विकण्याचा प्रयत्न करतो.
मी माझे काही अनुभव तुमच्याशी शेअर करू इच्छितो. मी सुरुवातीला इंजिनिअरिंग हे प्रोफेशन म्हणजे की आयुष्यामध्ये जर काही करायचं आहे तर फॅमिली बॅकग्राऊंड जे होतं की शिक्षण शिकायचे आणि नोकरी करायचं, हाच एक उद्देश जीवनाचा तेव्हापर्यंत कळलेला होता. पण मनात कुठेतरी हा विचार चालत होता की कधी आयुष्यामध्ये कोणाच्या हाताखाली काम करायची आवश्यकता पडायला नको. त्यामुळे मी माझे अभियांत्रिकीचे इंजिनिअरिंगचे शिक्षण सोडून मी बिझनेसकडे वळलो. भरपूर फील्डमध्ये भरपूर उद्योग मी करून बघितले. काही सक्सेस झाले, काही गोष्टींमध्ये मी लॉस खाल्ला. त्याच्यानंतर मला हे लक्षात आले आणि हे समजले की शेती करणे आणि शेतीतून जे उत्पन्न येतं किंवा शेती करणे हे आपल्या काळाची किती गरज आहे आणि याच्याकडे वळणे हे किती आवश्यक आहे. तर जसं आम्ही शेती करायची तर होती, पण आमचे जे रनिंग प्रोफेशन्स होते आम्हाला ते डिस्टर्ब न करता शेती करायची होती. त्याच्यामुळे आम्ही जे टेक्नॉलॉजिकल फार्मिंग ज्याला म्हणतात त्याच्याकडे वळलो. तर टेक्नॉलॉजी फार्मिंग याच्यासाठी चूज केली की आम्हाला आमचे वर्किंग प्रोफेशन्स जे होते, रनिंग प्रोफेशन्स जे होते ते आम्हाला डिस्टर्ब न करता शेती करायची होती आणि कमीत कमी जागेमध्ये, कारण जसं की शेती प्रत्येकाकडेच असते, आमची पण शेती होती आणि आम्ही नाही जाऊ शकत रोज 50 किलोमीटर 100 किलोमीटर ट्रॅव्हल करून आपण शेती नाही करू शकत. आणि शेती करणे हा काही पोरखेळ नाही, याच्याकरता तुम्हाला लेबर्सची आवश्यकता असते, याच्याकरता तुम्हाला त्याच्या स्किल्स, त्याची तुम्हाला नॉलेज असणं आवश्यक असतं, त्याच्यानंतरच तुम्ही शेती करू शकता. तर आम्ही याचं नॉलेज घेतलं आणि जेव्हा आम्ही हे सुरुवात केली तेव्हा आम्हाला कुठल्याही लेबर पॉवरची किंवा कुठल्याही माणसांची आवश्यकता पडली नाही आणि आम्ही आमच्या राहत्या घरी कुठलाही जागेसाठी कुठलाही खर्च न करता आम्ही एका खोलीमध्ये हा प्रयोग सुरू केला होता. तर तरुण पिढीला माझं हेच सांगणं राहील की आपण शिक्षण सोडावे हे माझं म्हणणं नाही आहे. शिक्षण पूर्ण करूनसुद्धा जर का तुम्हाला बंधनकारक कुठलंही काम नाही करायचं असेल तर तुम्ही व्यवसायाकडे वळू शकता आणि व्यवसाय पण असा चूज करा, असा निवडा जेणेकरून तुम्हाला लाँग टर्म म्हणजे भरपूर तुमचं आयुष्य तुम्ही त्या एका व्यवसायामध्ये घालवू शकाल, तुम्हाला तिथनं चांगलं उत्पन्न येईल. कारण तुम्ही जर का कुठेही जर आज नोकरी करायचा विचार केला तर तेच तुम्हाला तुम्ही एका बंधनामध्ये बांधल्या जातात. सकाळी तुम्हाला जायचं आहे, संध्याकाळी तुम्ही येता. त्याच्यानंतर तुमची जी विचारशक्ती असते, विचारधारणा असते, ती तेवढ्या लेवलपर्यंत म्हणजे लिमिट होऊन जाते त्याला, की तुम्ही त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही विचार करू शकत नाही. त्याच्यामुळे तुमचं प्रोफेशन चूज करताना किंवा तुमचे ड्रीम्स जेव्हा तुम्ही बघता ते फुलफिल करण्यासाठी तुम्हाला जर कुठली गोष्ट करायची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही शेतीकडे येऊ शकता आणि व्यवसायाकडे येऊ शकता. तर त्याच्यामध्ये माझं सांगणं हेच राहील की शेती ही आपल्या काळाची गरज आहे. शेती याच्यासाठी करायला पाहिजे कारण तुम्ही ऐकलं असेल की उगवाल नाही तर खाल काय? त्याच्यामुळे तुम्हाला उगवणे ही खूप आवश्यक आहे. तर ट्रेडिशनल फार्मिंग आज शहरांमध्ये राहणाऱ्या तरुणाला किंवा मेट्रो सिटीजमध्ये राहणाऱ्या तरुणांना त्यांना हे शक्य नाही. पण टेक्नॉलॉजिकल फार्मिंगची रिसर्च करून त्याचं योग्य ते तुम्हाला शिक्षण घेऊन तुम्ही त्याचा उपयोग करून भरपूर केसरसारखे असेच अनेक पीक आहेत जे तुम्ही एका बंद खोलीमध्ये किंवा एका छोट्या जागेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न घेऊन तुमच्या उत्पन्नाचा स्रोत त्याला बनवू शकता.
यांच्यासोबत मला आणखी एक गोष्ट तुमच्याशी शेअर करायची आहे. 2018 साली मी गव्हर्मेंट बँकेत लागलेली. त्या वर्षीपासनं मी 6 वर्ष गव्हर्मेंट जॉब केलेला आणि माझा ट्रान्सफरेबल जॉब होता. आम्ही भरपूर जागी फिरलो आणि आम्ही खूप मेहनत घेतली त्यामागे आणि त्याच्यासोबत सोबत आम्ही सायमल्टेनियसली या बिझनेसचा पण विचार केला. तर 2025मध्ये मी माझी नोकरी सोडली, म्हणजे ऑगस्ट आता लास्ट मंथमध्येच मी माझ्या राजीनामा दिला माझ्या बँकेतनं. आणि भरपूर लोकांनी प्रश्न विचारले की गव्हर्नमेंट नोकरी सोडणं इतकं सोपी आणि शेतीमध्ये खरंच इतका फायदा आहे का? तर आम्ही ही जे पूर्ण कंपनी आहे ती आम्ही शून्यातनं उभारली आणि आम्हाला याचं पोटेन्शियल माहिती आहे की शेतीमध्ये किती जास्ती पोटेन्शियल आहे. तर केसर शेतीच नाही तर आम्ही आता दुसऱ्या शेतीकडे पण वळतो आहेत आणि आम्ही त्याची पण शेती करतो आहे. भरपूर सारे पीक आम्ही घेतो आहे. आणि मी माझी नोकरी सोडून मला इतकं जास्ती समाधान मिळालं की माझ्या हिशोबाने माझ्या जीवनातला सर्वात बेस्ट डिसिजन आहे ते. कारण आता मी जसं सरांनी म्हटलं होतं की आम्ही आता आमची जी विचारशक्ती आहे ती आता आमची थांबणार नाही आणि आम्ही मोकळ्या मनाने, मोकळ्या डोक्यांनी आम्ही अजून विचार करू शकू आणि अजून प्रगती करू शकू.